घरकुल आवास योजनेचा जो आहे तो पहिला हप्ता जमा झालेला आहे तुमच्या खात्यावरती. तर बरेच दिवस झाले ही यादी प्रतीक्षित होती. जवळपास वीस लाख लाभार्थी त्या प्रतीक्षित यादीत होते की कधी आमचं पहिला हप्ता येईल आणि घर बांधायचं स्वप्न पूर्ण होईल. तर मित्रांनो, आता ते स्वप्न तुमचं पूर्ण होणार आहे, कारण काल दहा लाख लोकांच्या अकाउंटवरती पहिला हप्ता पंधरा हजार रुपयाचा सरकारने जमा केलेला आहे आणि उर्वरित पंधरा दिवसामध्ये राहिलेल्या पण दहा लाख लोकांचा पहिला हप्ता जमा होणार आहे. तर याच्यामध्ये आज तुम्हाला आजपर्यंत एक लाख साठ हजार रुपये एवढा घरकुलासाठी निधी मिळणार होता, परंतु सरकारने त्याच्यामध्ये अजून भरीव एक पन्नास हजार रुपये निधीची तरतूद करून हा साधारणतः दोन लाख दहा हजारापर्यंत घरकुलसाठी आपल्याला मिळणारा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याबद्दल अतिशय मुख्यमंत्री साहेबांचं महाराष्ट्रातून तळागाळातून अगदी तोंड भरून कौतुक होत आहे. तर मित्रांनो, ही झाली तुमची खुशखबर आणि तुमच्यासाठी माहिती. परंतु असे आमचे बरेच बांधव आहेत ज्यांना आता हे जे दोन लाख दहा हजार येणार आहेत, परंतु थोडंसं घरात कुटुंबांची स कुटुंब संख्या जास्त आहे, स सदस्यांची कुटुंबातल्या, तर त्यांना एखादा आखणं जास्त बांधायचं आहे, दहा बाय दहाची खोली अजून बांधायची आहे, परंतु लाख दोन लाख रुपये कर्जाची आवश्यकता असेल. तर मित्रांनो नमस्कार, मी स्वप्नील पाटील आणि आपली जी संस्था आहे त्या अखंड महाराष्ट्रभर विविध प्रकारचे होम लोन असेल, बिझनेस लोन असेल किंवा सबसिडीची कर्ज असेल, हे आम्ही उपलब्ध करून देतो आहे. तर तुम्हाला जर घर कर्ज उपलब्ध करून हवं असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमचं हे जे काही घरकुल आहे, जे घरात स्वप्न आहे ते पूर्ण करा. धन्यवाद.